36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अवनी एंटरप्राइजेस संचालक डॉक्टर विपुल पाटील यांचा वाढदिवस स्नेहसंमेलनातून साजरा करण्यात आलाय. ज्योतिताई पाटील, भाजपा अमरावती जिल्हा महामंत्री सरचिटणीस यांनी फोनद्वारे त्यांना शुभेच्छा दिल्या. दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी अवनी एंटरप्राइजेसचे संचालक डॉक्टर विपुल पाटील सर, वर्धा जिल्हा आयुष भारत असोसिएशन यांचा वाढदिवस श्रीधाम श्री चक्रधर स्वामी आयुर्वेदिक प्राथमिक उपचार केंद्र, बोरगाव धांदे, डॉक्टर विनोदजी देशमुख यांच्या प्राथमिक उपचार केंद्रामध्ये करण्यात आलाय. प्रमुख उपस्थिती लाभलेले डॉक्टर विनोदजी देशमुख, आयुष भारत असोसिएशनचे उपाध्यक्ष डॉक्टर किशोरजी विजय बबन मोठे, आयुष भारत असोसिएशनचे महाकार्याध्यक्ष अमोलजी भांगे, समाजसेवक हरिभाऊ रामगावकर, समाजसेवक अनिलभाऊ कराळे, भातुकली बिरे साहेब, रामकृष्णाजी सावंत, चंदूजी राऊत, माजी ग्रामपंचायत सदस्य पत्रकार अमोल येसणकर, लखन सवाळे, नंदिनी मॅडम आणि इतर सहकाऱ्यांची उपस्थिती लाभली आहे. तसेच डॉक्टर विपुल पाटील सरांना फोनवरून भारतीय जनता पार्टीचे अमरावती जिल्हा महामंत्री सरचिटणीस ज्योतिताई पाटील यांनी शुभेच्छा दिल्या व पुढील वाटचालीसाठी आशीर्वाद दिले आहे. सर्वांचे धन्यवाद करत डॉक्टर विपुल पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे.
आपल्या श्री चक्रधर स्वामी पॅरामेडिकल आणि चक्रधर स्वामी आयुर्वेदिक प्राथमिक उपचार केंद्र येथे विपुल पाटील, वर्धा जिल्हा अध्यक्ष यांचा वाढदिवस आपल्या येथे श्री किशोरजी बमनोटे, आयुष भारत डॉक्टर असोसिएशन कार्याध्यक्ष यांच्या उपस्थितीत आपल्या इथे वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्यानिमित्त पुलगाव येथील भांगेसाहेब, प्रतिष्ठित नागरिक पुलगाव व अनिल कराळे, सावंतसाहेब, राऊतसाहेब आणि मोरगाव धंदे येथील नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये चांगल्या पद्धतीने व चांगल्या हर्षाने आपल्या इथे विपुल पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. आता यापुढील जे कार्य आहे, विपुल पाटील यांनी आपल्या सहकाऱ्यांनी आणि सगळ्या पत्रकार बांधवांनी आणि येसनकर साहेब आहेत, त्या येसनकर साहेबांनी आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, पुलगाव, वर्धा.